सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील प्रमुख आरोपी वाल्मिक कराड याला फाशीची शिक्षा द्यावी. समाजवादी पार्टीचे प्रमुख अबू आझमी यांनी औरंगजेब याच्याबद्दल गौरवोद्गार काढले, त्यामुळे आझमी याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करत शिंदे सेनेनं कराडच्या प्रतिकात्मक पुतळ्यास फाशी दिली, तर अबू आझमी यांच्या फोटोला चपला मारल्या. मायको सर्कल येथील पक्षाच्या कार्यालयाबाहेर काल मंगळवारी शिंदे सेनेकडनं हे आंदोलन करण्यात आलं.
बाळासाहेब ठाकरेंचा मुर्दाबाद मुर्दाबाद अबू आझमी मुर्दाबाद, बाद मुर्दाबाद, अबू आझमी मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, अबू आझमी मुर्दाबाद. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शंभूराजे महाराज की. बुलंदी आवाज कोणाचा? अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, अबू आझमी मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद, अबू आझमी मुर्दाबाद.
मुघलांविरुद्ध लढणाऱ्या संभाजी महाराजांना ज्या औरंगजेबानं हलहल करून मारले त्याच औरंगजेबाला खासदार आझमी यांनी उत्तम प्रशासक म्हटलेला आहे. या दोघा कृत्यांचा शिंदे सेनेनं निषेध केलेला आहे. दरम्यान यावेळी अजय बोरस्ते यांनी तीव्र शब्दात आपला रोष व्यक्त केला.
हा विषय नुसताच वाल्मिक कराड विरोध नाही आहे, हा विषय ह्या हत्येमध्ये सहभागी असलेल्या सर्वांसाठी आहे. वाल्मिक कराड तर एक प्रतिकात्मक पुतळा आहे. खरं तर छत्रपती शिवरायांच्या या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने निगरून हत्या झाली आणि त्याचा अधिकृत रिपोर्ट काल सी आय डीनं सरकारकडे सादर केला आहे. त्या रिपोर्टमध्ये असलेले सगळ्या जर क्लिप्स आपण बघितल्या, फोटोग्राफ्स बघितल्या, तर मला असं वाटतं की या महाराष्ट्रातला प्रत्येकजण हा कळवळतोय की काय चाललं आहे महाराष्ट्रात, कुठल्या पद्धतीची हत्या होते, मानेवर पाय देऊन ठेचलं जातं, किडनी काढली जाते, हे काय चाललं आहे, लाठीने मारहाण होते आणि अशा पद्धतीनं निगरून खून करत असताना त्याचा व्हिडिओ काढला जातो. मला वाटतं महाराष्ट्र हे कधी खपवून घेणार नाही. शिवसेनेचे आंदोलन कुठल्याही पक्षाविरुद्ध नाही, कुठल्या जाती धर्माविरुद्ध नाही, या विकृतीविरुद्धचं हे आंदोलन आहे. आणि मला असं वाटतं की ताबडतोब ही जी काही लोकं आहेत यांना फाशी झाली पाहिजे. पुन्हा महाराष्ट्रात, छत्रपतींच्या महाराष्ट्रात कुणी अशा पद्धतीचं डेअरिंग करता कामा नये, यासाठीच आमचं ही मागणी आहे.
आपण अबू आझमी विरोधात एक.
अबू आझमी याच्या फोटोला चपला मारून निषेध आंदोलन यावेळी करण्यात आलं. याप्रसंगी उपनेते जिल्हाप्रमुख अजय बोरसे, भाऊलाल तांबडे, अनिल ढिकले, उपजिल्हा प्रमुख सुदाम डोमसे, श्यामकुमार साबळे, शिवाजी भोर, दिगंबर मोगरे, प्रमोद लासुरे, अमोल सूर्यवंशी, विधानसभा प्रमुख रोशन शिंदे, जीवन दिघोळे, महिला आघाडी ग्रामीण जिल्हा प्रमुख मंगला भास्कर, महानगर प्रमुख अस्मिता देशमाने, मंदाकिनी जाधव, ज्योती फड आदी उपस्थित होत्या. संजय परमार, nashik news, Nashik.